नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज अख्खा मसूरची भाजी बनवणार आहे. तर एक कपभर मी मसूर घेतलेला आहे, धुवून घ्यायचे पाण्यानं, एकदम स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. कुकरमध्ये टाकायचं आहे आणि एक ग्लास पाणी टाकायचं आहे. तर मी मसूर न भिजवता शिजवत आहे. तर 2-3 शिट्ट्या होऊ द्यायच्यात. तर तोपर्यंत इकडं मी कांदा फोडणीसाठी कट करून घेणार आहे. तर कांदा टोमॅटो बारीक, एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. तर आता कांदा कट केल्यानंतर लगेच टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. एकदम बारीक असा अर्धा टोमॅटो मी कट करून घेणार आहे आणि एकदम बारीक फोडी बनवून घ्यायच्या. तर आता टोमॅटो पण कट झालेला आहे. तर आता मसूर शिजलेली आहे, गॅस बंद केलेला आहे. मिरची कट करून घ्यायची आणि सर्व साहित्य घेतलेलं आहे मी जवळ. तर आता फोडणीची तयारी करायची. तर मी कुकर खाली घेतलेला आहे. तर आता एकदम थंड झालेली आहे भाजी. तर आता थोडंसं पळीनं अशा पद्धतीनं फेटून घ्यायचं आहे. आणि भाजी करण्यासाठी मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे आधीच. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, 2 चमचे तेल टाकायचे, मोहरी टाकायची सुरुवातीला आणि नंतर जिरे टाकायचे. अर्धा चमचे जिरे टाकलेले आहेत. तर इथं मी मसाल्यामधले पान टाकलेलं आहे, तेजपत्ता आणि हिरवी मिरची टाकलेली आहे नकलून, कांदा टाकला आहे. कांदा तळत आल्यावर याच्यामध्ये लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर टोमॅटो टाकलेला आहे एक कट केलेला बारीक. तर लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर टाकलेला आहे, काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, धने जिरे पावडर टाकलेला आहे. तर इथे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवून चांगला मसाला हे शिजवून घ्यायचा आहे. याच्यामुळं भाजीमध्ये एकदम टेस्ट उतरते. तर आता एकदम छान असा मसाला शिजलेला आहे. तर आता याच्यामध्ये मसूर टाकून घ्यायचे.
तर मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि थोडंसं गरम पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून. आता कमी गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचे, जास्त वेळ लागणार नाही कारण आधी शिजवून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. तर आता अख्खा मसूर तयार झालेली आहे भाजी. बघू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे आणि खायला पण एकदम चवदार लागते. थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.